महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये बाणूरगड नावाचा एक किल्ला आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनभराच्या कारकिर्दीत त्यांना मोलाची साथ लाभणारे त्यांचे महान चाणक्य दौलतराव जाधव यांची तिथे समाधी आहे. दौलतराव जाधव म्हणजेच साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा म्हणजेच गुप्तहेर bahirji naik. Bahirji naik म्हणजे महाराजांच्या सामर्थ्याचा गुप्त आधारस्तंभच म्हणावे लागतील, कारण स्वराज्य सेनेच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख म्हणून ते काम सांभाळत असायचे. या गुप्तहेर खात्याच्या सहाऱ्याशिवाय शत्रू प्रदेशामध्ये मोहिमा आखणे जवळजवळ अशक्य होते, कारण शत्रू गोटातील हालचाली, तिथल्या प्रदेशामधली महत्त्वाची ठाणी, महत्त्वाच्या व्यक्तींची कमकुवत स्थानं आणि युद्धप्रसंगी रामबाण इलाज ठरेल अशी एखादी गुप्त गोष्ट आपल्या जीवाची पर्वा न करता शत्रूच्या गोठामध्ये घुसून माहिती शोधून काढण्याचे महत्त्वपूर्ण काम हे गुप्तहेर खाते करत होते. बहिर्जींबद्दल असं सांगितलं जायचं, ते जसे वेषांतर करण्यामध्ये पारंगत होते ते तसेच शत्रूच्या तोंडातला शब्द चोरण्यातही पारंगत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर एखादी नवीन मोहीम मारायची ठरवली तर ते सर्वात प्रथम बहिर्जींना या गोष्टीची माहिती देत असत, कारण बहिर्जी शिवरायांची मोहीम यशस्वी करण्यासाठी एक एक महिनाभर एका झाडावर दबा धरून बसत होते व शत्रू प्रदेशामध्ये फकीर, संन्यासी, भिकारी, मार्तंडी अशा नाना भेषात bahirji naik आणि बहिर्जींची पथकं वेषांतर करून फिरत होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या दोन्हीही राजांच्या जिवंत काळामध्ये bahirji naik यांनी एक महत्त्वाची भूमिका निभावली. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेमध्ये अडकले होते त्यावेळी bahirji naik असे एकमेव व्यक्ती होते ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याच्या कैदेमध्ये एवढे कडेकोट बंदोबस्त असताना औरंगजेबच्या नाकाखालून थोडी पण विजा न होऊन देता स्वराज्यामध्ये सुखरूप आणलं होतं. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केलती त्या सुरतेच्या लूटचा श्रेय पण bahirji naik यांना जातो, कारण bahirji naik हे सुरतेच्या लूटच्या 6 महिन्या अगोदरच भिकारीच्या वेशात सुरतमध्ये कोणत्या ठिकाणी धन लपवलं आहे याची माहिती काढत होते. त्या 6 महिन्यामध्ये सुरतमध्ये थोडंसुद्धा कोणाला माहिती पडलं नव्हतं जो आपल्या शेजारी भिकारी आहे तो स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख bahirji naik आहे. bahirji naik वेषांतर करण्यामध्ये खूप जास्त पटाईत होते. bahirji naik यांच्याबद्दल असं म्हणलं जातं, जवळ स्वतः छत्रपती शिवाजी महाराज बहिर्जींना ओळखत नाही तवर त्यांना दुसरं कोण ओळखेल हे जवळजवळ अशक्यच होतं. आपल्याला bahirji naik यांची कामगिरी या गोष्टीवरून समजेल, एक इंग्रज अधिकारी ज्याचं नाव होतं हेनरी ऑस्कडेंड, त्यांनी इंग्लंडला पाठवलेल्या पत्रामध्ये bahirji naik यांचा उल्लेख केलेला आहे. ज्यावेळी सुरतेची लूट झाली त्याच्यानंतर आपल्याला अभयदान मिळावे त्याच्यामुळं हेनरी ऑस्किडेंट छत्रपती शिवाजी महाराजांकडे आला. त्यावेळी तिची नजर एका महाराजांच्या शेजारी उभा असलेल्या एका भिकाऱ्यावर गेली. त्यावेळी त्याच्या मनामध्ये प्रश्न आला, अरे हा भिकारी कोण? त्याच्यामुळे त्यांनी शेजारी उभा असलेल्या एका मराठा सरदाराला विचारले, अरे हा भिकारी नेमकी कोण आहे? त्यावेळी त्या मराठा सरदाराने सांगितले, अरे हा भिकारी नाही तर महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख स्वतः शिवनेत्र bahirji naik आहे. हे ऐकूनच जागीच हेनरी थरारून गेला आणि बोलत सुटला, अरे हा माणूस गेल्या 6 महिन्यापासून आमच्या वखारीसमोर भिकारी म्हणून भीक मागत होता. हा भिकारी नाही तर स्वतः बहिर्जी आहे. bahirji naik हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या अगोदरपासूनच त्यांच्यासोबत होते. महाराजांनी त्यांच्यातला हा गुण पहिलेच ओळखला होता. त्याच्यामुळे त्यांनी बहिर्जींना हेरगिरी सोपवली होती. bahirji naik आणि त्यांच्या गुप्तहेर खात्याची फारशी माहिती आज आपल्याला कुठे पण आढळत नाही. bahirji naik यांचे वंशज दादासाहेब जाधव, आबा जाधव नाईक, तालुका कराड, सुपनेगाव, वसंतगड जवळचं. आणि bahirji naik यांच्या गुप्तहेर खात्याच्या सोबतीला होते त्यांचे महान चाणक्य साथीदार प्रतापराव घोळी, आप्पाजी रामोशी, सावजी, महादू अण्णा, बाजी शिरवरकर, विश्वासराव प्रभू, भिकाजी दरोडेखोर, मंबाजी काशी महाजीना, कावेरी कवरा आणि या गुप्तहेर पथकाचा नायक स्वतः bahirji naik. महाराजांच्या गुप्तहेर खात्यामध्ये तब्बल 3 ते 4 हजार गुप्तहेरांचा भरणा होता आणि या 3 ते 4 हजार गुप्तहेरांचे नेतृत्व करत होते स्वतः bahirji naik. Chhatrapati Shivaji महाराजांना देखील गुप्तहेर खात्याचे महत्त्व माहीत असल्याने अगणित निधी ते या खात्यावर खर्च करत होते. bahirji naik हे बेरड जातीतल्या रामोशी समाजामधले होते. बहिर्जी रामोशी असले तरी त्यांच्याच माध्यमातून महाराजांनी आज इतिहासामधल्या प्रसिद्ध सर्वच मोहिमा यशस्वी करून दाखवल्या. तर अशा नेहमी पडद्याआड असणाऱ्या महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे bahirji naik म्हणजेच एक कणा होते. तर शिवरायांचा तिसरा डोळा म्हणून त्यांना इतिहासामध्ये दिली गेलेली उपाधी ही सर्वात दृष्टीने सार्थ ठरते. आणि ज्यावेळी bahirji naik यांच्या मृत्यूबाबत प्रश्न उठतो त्याची खरी माहिती म्हणजे bahirji naik यांच्या मृत्यूची आज खरी व ठोस माहिती आपल्याला कुठे पण आढळत नाही. आपल्यासमोर फक्त एक आख्यायिका समोर येते. bahirji naik हे खूप जास्त जखमी अवस्थेत भोपाल गडावर आले आणि तिथेच त्यांनी आपला देह सोडला असा त्या आख्यायिकामध्ये उल्लेख आहे. आणि आजही महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातल्या बानूर गडावर bahirji naik यांची समाधी आहे.